शिवसकाळ मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आंबिवली लेणी ही पाहण्यासाठी. ही जी लेणी आहे ती समोर तुंगी किल्ला आहे, त्याच्याबरोबर समोरच तिथे ही लेणी आहे. तिथं गाडी लावलेली आहे आपण. आणि इथं शोधणं खूप म्हणजे अवघड आहे. तुम्ही इथे आंबवली गावाला विचारा रोड, मग तसं ते सांगतील तसं या, मग नंतर गावातल्या माणसांना विचारा, का की बाहेर कुणाला जास्त तर माहीत नाही आहे ही लेणी. आणि आपल्या चॅनलवर पण आम्ही असे अपरिचितच गोष्टी टाकत असतो. आता जसं की हा तुंगी किल्ला आहे, तो पण एकदम अपरिचित आहे, कुणाला माहीत नाही आहे. तरी आता आपण जाऊया आणि पाहूया नक्की कसं आहे ही आंबिवली लेणी. तर चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीतच आहे, आज आपण आलेलो आहे आंबिवली लेणी ही पाहण्यासाठी. या लेणीपाशी पाहण्यासाठी खूप काही आहे आणि आत 12 कप्पे असणार, म्हणजे 12 रूम असणारी ही मोठी एक लेणी आहे आंबिवली लेणी. आणि समोर एक नदी आहे. आज आम्ही आलेलो खरं तर तुंगी करण्यासाठी. आणि मागच्या वेळेस आमचा जेव्हा आम्ही कोथळीगड केलेला तेव्हा आम्हाला तेव्हापासून ही लेणी करायची होती, पण तेव्हा जरा टाईम नव्हता भेटला म्हणून आम्ही ही लेणी नाही केली. पण आज आपण आपला तुंगीचा मुहूर्त निघाला होता म्हणून आपण इथं आलेलो आहे. तर चला बघूया कशी आहे ही लेणी. आणि मला तर वाटतंय की खूपच मज्जा येणार आहे आणि खूप चांगलं चांगलं बघण्यासाठी आहे. आणि पाहू शकतो असा चांगला सुंदर असा रोड केलेला आहे, डांबरी छोटासा डांबरी रोड केलेला आहे. आणि मागं येण्यासाठी पण चांगली आहे आणि गाडी पार्किंगला पण आहे. खरं तर ही लेणी तर खूपच सुंदर आहे. आणि आत म्हणजे 12 खोल्या आहेत, त्यामधले जे मधले साईडचे 4 आहेत, त्यांच्या साईडचे 3 आहेत त्यांच्यात काही नाही आहे, आणि पुढचे जे 4 आहेत त्यांच्यात पण काही नाही आहे. पण जे मधले आहेत 5 लेन, अजून जे 5 आहेत, 5 की हां 4 आहेत, ते त्यांच्यामध्ये मूर्त्या आहेत, तेही आपण पाहणार आहे. आणि चला आता आपण जाऊया आणि पाहूया की नक्की कसं आहे आत. पाहू शकतो आता आपण लेणीजवळ पोहोचलेलो आहे. आणि आता लेणीच्या जवळ पोहोचल्यानंतर एकदम थंडगार फील येत होता, का की आजूबाजूला खूप झाडी झुडपं आहेत आणि त्याच्यामध्ये लेणी म्हणून खूपच मज्जा येते. ते बसण्यासाठी वगैरे पण चांगली जागा आहे. आणि खाली तिकडं पण खाली जायला पायऱ्या आहेत, तिकडं नदीच्या काठेवर जायला पायऱ्या आहेत. खूप मजा येणार आहे आज. आणि मी तर खूप एक्साइटिंग होतो, का की खूप दिवसानंतर आपली ट्रिप निघली, म्हणजे एक महिना झाला पण मी काय केलं नव्हतं म्हणून.
तुम्हाला वाटत असेल अरे तुझे तर व्हिडिओ दररोज येतात, मग तू कसा म्हणू शकतो एक महिना? ते आमचा जो शेड्यूल म्हणजे व्हिडिओला शेड्यूल लावलेला आहे त्याच्यामुळे असे एक एक करून येतात. हे पाहू शकतो आता लेणीजवळ तर आलेलो आहे. लेणीला असा उंच कट्टा आहे आणि वर जायला पायऱ्या आहेत. लेणीला जाताना कृपया आपले बूट वगैरे बाहेरच काढावे. पाहू शकतो मोठे मोठे असे स्तंभ आहेत, ही थोडे थोडे तुटलेले आहेत मधून मधून. पाहू शकतो आता आपण आत गेलेलो आहे. आत पण खूप अंधार आहे. पाहू शकतो खूप अंधार आहे. मी तुम्हाला लाईट चालू करून दाखवतो. पहिल्या या जी पहिली लेणी आहे त्या पहिली लेणीपासून सुरुवात करू आपण. आता आलेलो आहे, खूपच अंधार आहे. लाईट लावले तरी असं वाटते की खूप अंधार आहे. पाहू शकतो आत पण तुम्हाला नीट दिसतंय का नाही सांगू नाही शकत. पाहू शकतो खूपच सुंदर आहे. जर तुम्ही बी या नक्कीच भेट द्या, खूप सुंदर आहे ही लेणी. आता ही तर आपली अजून 12वीच आहे, अजून आपली 11 लेण्या अजून 11 रूम्स अजून पाहिजेत येतील. तर चला दुसरा रूम बघायला जाऊया. ह्याच्या बाजूलाच आहे दुसरं. ते मधले जे 4 आहेत, 4 कप्पे नाही 5 कप्पे आहेत, त्यांच्यात पण आहे. म्हणजे त्यांच्यात मेन मूर्ती आहेत विठ्ठलाच्या, श्रीकृष्णांची, रामांची वगैरे अशी मूर्ती आहे. आणि विष्णू मेन म्हणजे तर विष्णू देवांची पण आहे, भगवान श्री विष्णू. आतला आपली ही आहे तिसरी वाली, हे तिसरी रूम. आणि हे पाहू शकतो येथे. आता ही जे रूम आहे इथं पहिलं तर श्री गणेशाची मूर्ती आहे ही वाली. पाहू शकतो खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आता आपण आलेलो आहे दुसऱ्या मूर्ती. इथं श्रीकृष्ण आणि राधेचे असे आहे. खाली कट्टा पण आहे मोठासा असा. श्रीकृष्ण राधे अशी पूर्ण दगडात कोरलेली मूर्ती आहे अख्खी. आता ही आहे आपली पाचवी लेणी. येथे श्री विठ्ठल आणि रुक्मिणी यांची मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे ही. आता आपली ही सहावा रूम. या सहाव्या रूममध्ये तर जो खालचा कट्टा आहे तो खूप डिझाईन केलेला आहे. आणि येथे आहे भगवान श्री विष्णूची मूर्ती. आणि साईडला जिथं मी आता हात लावला होता तिथं तुटलेली आहे.
तुम्ही विचार करत असाल की मला कळालं कसं ती श्री विष्णूंची आहे, त्यांच्या हातात गदा होता, ह्याच्यावरूनच मी ओळखलेलं की ते श्री विष्णू आहेत. हे पाहू शकतो इथं चपेटदार मारुतीची मूर्ती आहे, पण त्याला मिशा आहेत असे आहेत, पाहू शकतो मिशा आहेत. आता ही आहे आपली 8वी लेणी रूम, हे पाहू शकतो या साईडला. आता आपण इकडून खाली जाऊया. आता मध्ये तर काहीच नव्हतं, फक्त एक कट्टा होता, पाहू शकतो. आता एवढ्या लेण्या आपण पाहिलेल्या आहेत, 9 लेण्या आपण 9 रूम आपण पाहिलेल्या आहेत. आता आपली ही दहावा रूम आहे, अजून 2 रूम राहिलेले आहेत. या रूमच्या आत तर काहीच नाही आहे, आपण पाहू शकतो. या रूमच्या आत तर काहीच नाही आम्ही बघितलं तर. इथे पाहू शकतो या रूमच्या आत पण असे, अरे इथं या रूमच्या आत एक बेडूक आहे आपण पाहू शकतो, पण हा साधा बेडूक नाहीये, हा वेगळाच असा दिसणारा एक बेडूक आहे. पाहू शकतो त्याचा कलर कसा आहे, ब्लॅक आहे, परत ऑरेंज आहे आणि त्याचे हात पण ब्लॅक आहे, त्याच्यावर व्हाईट व्हाईट स्पॉट्स आहेत. काय माहित तो कसला बेडूक आहे. तर चला आपण दुसऱ्या, म्हणजे आता ही 11वी होती आणि या साईडला ही शेवटची म्हणजेच 12वी. हां, ही आहे शेवटची लेणी. आणि मित्रांनो आता मी तुम्हाला सांगतो इथे यायचा रूट कुठून कुठून, म्हणजे जिथून जिथून मेन जे गावा शहर वगैरे आहेत तिथून किती वेळ लागतो ते सांगतो. आता हडपसर पुणे येथून आंबिवली लेणीला जायला 133 किलोमीटर आहे, म्हणजे 3 तास 3.5 तास तर तुम्हाला लागणारच. आणि कर्जतपासून 24 किलोमीटर अंतरावर ही आंबिवली लेणी आहे, म्हणजे तुम्हाला 40 मिनिट तरी लागतील तिथपर्यंत पोचायला. आणि पनवेल नवी मुंबई येथून 54 किलोमीटर अंतरावर ही आंबिवली लेणी आहे, म्हणजे तुम्हाला 1.5 तास तरी लागणारच इथपर्यंत पोचण्यासाठी. आणि कल्याण येथून तुम्हाला आंबिवली लेणी पाहण्यासाठी 59 किलोमीटर, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 2 तास तरी लागतील तिथपर्यंत पोचण्यासाठी. तुम्ही कुठं राहतात हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आता पाहू शकतो येथे आपण आता जरा फोटो सेक्शन चालू होतं आपलं.
इथं आत परत एकदा आपण एक राऊंड मारूया शेवटचा आणि बघूया किती किती म्हणजे काय काय पाहायला आहे. अजून जर काही भेटलं एक्स्ट्रा शिल्प वगैरे, इथं सध्या अंधार आहे म्हणून काय शिल्प वगैरे असतील ते नीट बघता नाही येणार. पण बाहेर एक स्तंभ आहे ज्याच्यावर एक शिलालेख आहे, तोही आता आपण पाहूया. त्या स्तंभावर तो खूपच सुंदर असा शिलालेख आहे, पाहू शकतो. या साईडला असं मोकळा स्पेस आहे आणि तिकडून पण एक जायला आत दरवाजा आहे आणि वरच्या साईडून काही असं दिसतं आहे. आणि आता आपण इकडं या साईडला पण तसं सेम तसंच आहे, फक्त जो दरवाजा या साईडला आहे तसं या साईडला नाही आहे. हे पाहू शकतो हा शिलालेख, हे पाहू शकतो थोडा मिटत चाललाय सध्या तर हा शिलालेख पण आहे बरोबर सध्या दिसतोय तरी कमीत कमी. पाहू शकतो लिहिलेलं आहे पण नीट वळखून नाही येत लांबून. आणि खाली पाहू शकतो इथं अशी एक डिझाईन आहे, अख्खी डिझाईन केलेली आहे, मूर्ती वगैरे शिल्प कोरलेले आहेत, खूपच सुंदर आहे येथे. पण त्या साईडचा जो खांब आहे शेवटचा चौथा खांब, तो जरा आता चांगल्या अवस्थेत नाही, तुटलेला आहे जरा, म्हणून जरा रिस्की आहे इथं, किंवा म्हणजे जोरात धक्का वगैरे नका देऊ याला, तसं तुटणार तर नाही आहे, हे खूपच स्ट्रॉंग आहे तरी काळजीसाठी म्हणून सांगतोय. आणि बाजूला एक पाण्याचं टाकं सुद्धा आहे, तेही आता आपण पाहूया. ते पाण्याचं टाकं, त्याच्यामध्ये पाण्या पिण्यायोग्य आहे, एकदम थंडगार पाणी असतं त्याच्यात, तेही पाहूया आपण. इथं पाहू शकतो. आणि आता वरच्या साईडला पण, वरच्या साईडला जो डोंगर आहे हा, आणि त्याच्या आत अशी सुंदर अशी लेणी आहे आणि बाजूला जे पाण्याचं टाकं आहे तेही आता आपण जाऊया. जरा पाण्याची बॉटल पण भरून घेऊया आपली. मेन इथं प्रॉब्लेम काय झालाय आपला, आम्ही येत होतो बोरघाटातनं आणि बोरघाटामध्ये खंडाळाचा घाट ज्याला म्हणतो आपण, तिथे आम्ही एक नाश्ता करायला थांबलेलो आणि आमची जी बॅग आहे तिथंच राहिली. आम्हाला पूर्ण दिवस कॅब नाही होती, काहीच नव्हतं, बिना कॅबचं आम्ही फिरलो अख्खा, म्हणजे तुंगी अख्खा एकदम कडक उन्हात चढलो होतो. आणि परत आता येथे आलेलो आहे. आता जाताना बॅग भेटेल का नाही काय सांगू नाही शकत, ते तर जातानीच भेटेल. जर त्या काकांनी ठेवली असेल तर भेटू शकते, पण जर त्यांनी बघितली नसेल आणि कुणी नेली तर मेन प्रॉब्लेम होईल. जाऊया आता. आता आपण इथे काय आहे ते बघूया. ते बॅगचं नंतर शोधता येईल, ते आपल्या हातात थोडी आहे, आता आपण लगेच थोडी जाऊ शकणार, ते खूप लांब आहे. आणि इथे पाहू शकतो हे पाणी ब्लू कलरचं आहे आणि इथे पिण्यायोग्य आहे.
आता आपण येथे पाणी पित आहे जरा, आपल्याकडं बॉटल पण नाही आहे, पाणी नाही आहे. बिना पाणीचं आम्ही अख्खा तुंगी किल्ला चढलेलो. जेव्हा वर आलो आम्ही तेव्हा आम्ही पाणी पिलं होतं. पाहू शकतो आता ती लेणीचा जो कट्टा आहे तो आपल्याला येथून दिसत आहे. आणि इथे जास्त काय म्हणजे तुम्हाला वाटत असेल आम्ही वर थांबलो म्हणजे हार्ड असेल, एवढं पण काय हार्ड नाही आहे, जास्त नाही आहे काय, एकदम इझी टप्पा आहे. पाहू शकतो एकदम इझी, काय चढायला पण नाही लागत. आणि या लेणीला तुम्हाला वाटत असेल आम्ही एवढ्या वेळ मगाशी चालत होतो वर येताना, त्याला काय चढायला नाही, नॉर्मल रोडला जसा फुटपाथ असतो ना सेम तसंच इथे तो रोड होता, एवढं पण नाही काही. आणि ही एक निसर्गरम्य ठिकाण आहे आणि माझं म्हणणं आहे तुम्ही येथे नक्कीच भेट द्या. खूपच सुंदर अशी ही लेणी आहे, निसर्गरम्य ठिकाणात अशी आहे. आणि आजूबाजूला सध्या म्हणजे गवत वगैरे आले, उगले मोठं, तेही कापण्यात आलेलं आहे. पाहू शकतो आपण एकदम छोटं आता इथं कापत आहे ते काका, त्या बाजूचं तर सगळं झालेलं आहे. पाहू शकतो इथं सुंदर असे नदी काठावर आम्ही आता बसलेलो आहे वरच्या बाजूला. तिथून खालून बघायचं दृश्य तर खूपच सुंदर आहे. तुम्हीही येथे नक्कीच या. तर कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाही आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही कोथळीगड किंवा तुंगी केला आहे का. तुम्हाला म्हणजे कोथळीगड तर माहीतच असेल, कोथळीगडाचा आपण व्हिडिओ केलेला आहे आणि आता लवकरच तुंगीचा पण येणार आहे. आणि कोथळीगडाचा तुम्हाला तर माहीतच आहे इतिहास, रक्तरंजित इतिहास आहे. मराठेशाहीच्या अंगावर काटे आणणारा असा हा किल्ला आहे. तर बाय बाय आणि भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. आणि जे मी सांगितले ते कमेंट नक्कीच करा.